कुंभ राशी तीन जानेवारी दोन हजार सव्वीसपासून घडणार पाच मोठे बदल, नशिबाचा मोठा यू टर्न. कुंभ राशी तीन जानेवारी दोन हजार सव्वीसपासून घडणार पाच मोठे बदल. तुम्हाला काहीच करता येणार नाही. नशिबाचा मोठा यू टर्न. मित्रांनो, तुम्ही आयुष्यात अनेकदा वाट पाहत असता, कधी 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 संधी येते, ही संधी नशीब आपल्याला साथ देईल, कधी ते निर्णय योग्य वेळेत घेता येतील. पण तीन जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर तुमचं आयुष्य पूर्वीसारखं राहणार नाही. तुम्हाला वाटेल की काही गोष्टी तुमच्या नियंत्रणात नाहीत. तुम्ही प्रयत्न कराल, पण घडणाऱ्या घटनांवर ताबा मिळणार नाही. काही गोष्टी तुम्हाला अचानक भेटतील, काही जुनी नाती तुमच्या आयुष्यातून निघून जातील आणि काही निर्णय इतके अनपेक्षित असतील की तुम्ही स्वतः चकित व्हाल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत कुंभ राशींच्या आयुष्यात घडणार पाच मोठे बदल, जे तुम्ही थांबवू शकणार नाही, तुमच्या भवितव्याला नवा दिशा देऊ शकता. हा प्रवास भावनिक, रहस्यमय आणि काहीसा धक्कादायक असेल, पण शेवटी तुम्हाला तुमच्या खऱ्या नियतीशी जोडेल. एक, नशिबाचा अचानक कल बदलणार. जे मिळालं नाही ते चालून येणार. कुंभ राशींच्या लोकांनो, तुमच्या आयुष्यात एक मोठी तक्रार कायम होती. मी मेहनत करतो, पण वेळ माझ्या बाजूने नसते. पण तीन जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर हे वाक्य तुमच्या आयुष्यातून कायमचं पुसले जाईल. हा काळ असा असेल की तुम्ही प्रयत्न थांबवले असतील, मनातून हार मानली असेल आणि तरीही नशीब स्वतः पुढे येऊन म्हणेल, आता माझी वेळ आहे. ज्या संधीसाठी तुम्ही वर्षानुवर्ष धडपड केली, ती संधी एका फोन कॉलमधून, एका अचानक भेटीतून किंवा एका अनपेक्षित निर्णयातून समोर येईल. महत्त्वाचं म्हणजे हा बदल तुमच्या प्लॅनिंगमुळे होणार नाही, तर तो होणार आहे दैवाच्या हस्तक्षेपामुळे. कुंभ राशीचे नशीब दोन हजार सव्वीसमध्ये हळूहळू बदलेल असं नाही, ते एका झटक्यात दिशा बदलेल आणि त्या क्षणी तुम्हाला जाणवेल की काही गोष्टी मिळण्यासाठी झटावं लागत नाही, त्या गोष्टी योग्य वेळेला आपोआप मिळतात. दोन, काही लोक आयुष्यातून कायमचे निघून जातील आणि तुम्ही थांबवू शकणार नाही. हा बदल ऐकायला कठीण आहे, पण कुंभ राशींसाठी हा सर्वात आवश्यक बदल आहे. तीन जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर तुमच्या आयुष्यातले काही जुने संबंध, काही विश्वासू वाटणारे चेहरे, काही भावनिक सवयी हळूहळू नाही तर अचानक तुटू लागतील. हे तुटणं एका नादामुळे नसेल, तर भांडणामुळे नसेल, तर नियतीच्या शांत निर्णयामुळे असेल. तुम्हाला असं वाटेल की मी चुकीचं काय केलं, हे असं काय होतंय, पण सत्य आहे की हे लोक तुमच्या प्र पुढच्या प्रवासात बसणारच नव्हते. कुंभ राशींची कुंभ राशी ही कमकुवत बाजू असते, ती म्हणजे लोकांना जास्त वेळ देणं, स्वतःपेक्षा इतरांना प्राधान्य देणं. दोन हजार सव्वीसमध्ये नशीब म्हणेल, आता पुरे. जे नातं तुमचं मन थकवत होतं, जे लोक तुमच्यावर ओझं बनलं होतं, त्यांनी आता आयुष्यात स्वतः बाहेर काढेल. आणि हो, काही रात्री तुम्हाला एकटेपणा जाणवेल, पण काही महिन्यांनी तुम्ही स्वतःलाच म्हणाल, जर हे लोक गेले नसते तर मी आज इथे पोहोचलोच नसतो.
तीन. आर्थिक आणि करिअरमध्ये असा टर्न येईल की तुमचा जुना प्लॅन फेल ठरेल. कुंभ राशींचा माणूस नेहमी भविष्याचा विचार करणारा असतो. सगळं तयार असतं, पण तीन जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर हे सगळे प्लॅन एकामागे कोसळू लागतील. जिथे तुम्ही समजत होता की हेच माझं अंतिम करिअर आहे, तिथे अचानक अडथळे येतील. काही कुंभ राशींच्या बाबतीत नोकरी सोडावी लागेल किंवा कामाचं स्वरूप बदलून टाकावे लागेल किंवा उत्पन्नाचा जुना मार्ग बंद होईल. आणि इथेच खेळ बदलतो, कारण ज्या दिशेने तुम्ही कधी वळलाच नव्हता, ज्या क्षेत्राकडे तुम्ही गांभीर्याने पाहिलंच नव्हतं, तिथून पैसा, स्थैर्य आणि ओळख येऊ लागेल. हा बदल तुम्हाला भीती देईल, कारण तो अनपेक्षित असेल. पण काही काळानंतर तुम्ही स्वतःच मान्य कराल की माझं जुनं प्लॅन चाललं चाललं असतं तर मी इतका पुढे गेलोच नसतो. हा आहे नशिबाचा जबरदस्त यू टर्न. चार. तुमच्यातील खरा कुंभ राशी पूर्णपणे जागी होईल. आता तुम्ही कोणाचाही भार उचलणार नाही. कुंभ राशींचा माणूस नेहमी इतरांचा विचार आधी करतो, स्वतःच्या भावना, वेदना, गरजा मागे टाकतो. म्हणूनच आयुष्यात अनेक टप्प्यांवर तुम्ही थकलेले दिसता, पण बोलत नाही. तीन जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर हे पूर्णपणे बदलणार आहे. हा बदल एका दिवसात होणार नाही, पण एकदा सुरू झाला की तो थांबणार नाही. तुम्ही हळूहळू जाणवायला लागेल की आता प्रत्येक गोष्टीसाठी हो म्हणणे शक्य नाही. आता प्रत्येक अपेक्षा पूर्ण करणं तुमचं काम नाही. आता स्वतःला दुखावून इतरांना सुखी ठेवणं तुम्हाला मान्य नाही. हा स्वार्थीपणा नाही, हा आहे स्वतःचा सन्मान परत मिळवण्याचा. जिथे आधी तुम्ही गप्प बसायचं, तिथे आता तुम्ही शांतपणे पण ठाम बोलाल. जिथे आधी तुम्ही समजून घेत राहायचं, तिथे आता तुम्ही स्पष्ट सीमा आखाल. लोक म्हणतील, तू बदललास, तू पूर्वीसारखा राहिला नाहीस. आणि तेच खरं असेल, कारण दोन हजार सव्वीसमध्ये कुंभ राशीचा माणूस इतरांच्या अपेक्षानुसार नाही, तर स्वतःच्या सत्याशी प्रामाणिक राहणार आहे. पाच. एक अशी घटना घडेल जी तुमचा संपूर्ण भविष्य ठरवेल. मागे फिरायचं मार्ग बंद होईल. हा बदल सगळ्यात गोड आहे आणि सगळ्यात प्रभावीसुद्धा. तीन जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर कुंभ राशींच्या आयुष्यात एक अशी घटना घडेल जी अधिक शिल्लक वाट शिल्लक वाटेल, पण पुढे जाऊन आयुष्याची दिशा ठरवेल. ती घटना एखाद्या व्यक्तीशी संबंधित असू शकते, एखाद्या निर्णयाशी जोडलेली असू शकते किंवा एखाद्या अचानक आलेल्या संधीच्या स्वरूपात असू शकते. त्या क्षणी तुम्हाला कळणार नाही की हे माझ्यासाठी चांगलं आहे की वाईट, पण काळ काळ जसा जसा पुढे जाईल तसेच स्पष्ट होत जाईल की या घटा या एका घटनेने तुमचा जुना मार्ग पूर्णपणे बंद केला आहे. आता मागे फिरणे शक्य नसेल. हा काळ आहे नियतीचा अंतिम शिक्का. ज्या आयुष्याकडे तुम्ही परत वळत होतात, ज्या चुका पुन्हा पुन्हा करत होता, त्या सगळ्यांना हा बदल कायमचा थांबवेल. आणि तेव्हाच तुम्हाला जाणवेल की हे माझ्या आयुष्यात घडणं आवश्यक होतं. कुंभ राशींच्या मित्रांनो, आता तुम्हाला स्पष्ट कळलं असेल की तीन जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर तुमचं आयुष्य फक्त बदलणार नाही, तर पूर्णपणे नवीन टप्प्यात प्रवेश करणार आहे.
तुम्ही काहीही प्रयत्न कराल, काही गोष्टी तुमच्या हातात येणार नाहीत, काही निर्णय तुमच्या इच्छेविरोधात घडतील, पण हे सर्व तुमच्या भल्यासाठीच आहे. जुने नाते आणि जुन्या जोड्या संपतील, जुन्या संध संधी बंद होतील, पण नवीन लोक, नवीन संधी आणि नवीन मार्ग तुमच्यासमोर येतील. या काळात तुम्ही तुमच्या खऱ्या आयुष्यात स्वतःला ओळखाल, स्वतःच्या मर्यादा राखाल, स्वतःच्या सन्मानासाठी पुढे राहाल. हा यू टर्न तुम्हाला खाली खेचण्यासाठी नाही, हा आहे तुमच्या आयुष्याला योग्य दिशेला वळवण्यासाठी, तुमच्या स्वप्नांकडे, तुमच्या योग्य मार्गाकडे. आणि शेवटी कुंभ राशीच्या प्रत्येक व्यक्तीसाठी मेसेज असा आहे की नशीब उशिरा जागं झालं आहे, पण चुकीचं काहीच नाही. जो काही येणार आहे तो तुमच्यासाठीच आहे. जो काही जाईल तो तुमच्यासाठी आवश्यकच होता. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री महालक्ष्मी, श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.